नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचा कार्यक्रम शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचा उडाला पुरता फज्जा. लोक गेली भर कार्यक्रमातून पळून. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कार्यक्रमात बोलण्याच्या अगोदरच लोकांचा हा व्हिडिओ होतोय सगळीकडे प्रचंड व्हायरल. मित्रांनो, बघूया कुठे होता हा कार्यक्रम. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमाचा संपूर्ण व्हिडिओ आपण पुढे पाहत आहोत की भाषण चालू आहे, मान्यवर बोलत आहेत, मात्र लोकच खूप कमी आहे कार्यक्रमाला. लोकांनी या सभेतून पळ काढताना दिसत आहे. भाषण सुरू असतानाच या कार्यक्रमातून खूप जण माघारी जाताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. म्हणजे या कार्यक्रमात लोकांना रस नाही म्हणून लोक या कार्यक्रमातून पळ काढला असावा अशी चर्चा आहे. यामुळे आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा सरकारला मोठा धक्का असू शकतो असं मत तेथील स्थानिक जनता यांचं मत व्यक्त करत आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. धन्यवाद. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.